तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे चोरी झाली आहे. चोरट्यांनी गणपतीचे 3 किलो चांदीचे दागिने आणि 4 दानपेट्यांमधील रोख रक्कम चोरून नेली असून पोलिसांकडून तपास सुरू करण्यात आला आहे. अंबरनाथच्या खेर सेक्शन परिसरात हेरंब मंदिर असून या मंदिरात बुधवारी पहाटे 2:30 ते 2:45च्या दरम्यान मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचं कुलूप तोडत 2 चोरटे शिरले. या चोरट्यांनी आधी सीसीटीव्हीच्या वायर्स तोडल्या, त्यानंतर मंदिरातील कपाट उघडून त्यातून रोख रक्कम चोरली. मंदिरातीलच अवजार वापरून या चोरट्यांनी मंदिराच्या 4 दानपेट्या फोडल्या. तसंच गाभाऱ्यात लॉकरमध्ये असलेल्या गणपतीचे 3 किलो चांदीचे दागिने सुद्धा चोरून नेले. सकाळी मंदिरात पुजारी आल्यानंतर त्यांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. यानंतर शिवाजीनगर पोलिसांनी मंदिरात धाव घेत तपासाला सुरुवात केली आहे. हे चोरटे मंदिरात शिरताना सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. ही चोरी रेकी करून करण्यात आल्याचा अंदाज प्रथमदर्शनी व्यक्त करण्यात आला असून चोरट्यांच्या तपासासाठी टीम रवाना केल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
मंदिर नेहमीप्रमाणे काल बंद झाल्यानंतर सकाळी जेव्हा विश्वस्त आणि पुजारी आले तेव्हा 7:30 वाजता दरम्यान लक्षात आलं, कुलूप तुटल्यामुळे जेव्हा आतमध्ये पाहिलं तर आतल्या ज्या 4-5 पेट्या आहेत त्या तुटलेल्या दिसल्या. ऑफिसमधला मोबाईल नाही, कॉम्प्युटर नाही, बाहेरच्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत, आतल्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत. त्यानंतर लक्षात आलं की चोरी झालेली आहे. साधारणतः आता अजून काय हात लावलेला नाही, फिंगरप्रिंट डॉग स्क्वॉड येत आहे. त्याच्यानंतर निश्चित काय काय त्यांनी केलेलं आहे. तरी प्रथमदर्शनी एक कॉम्प्युटर गेलेला आहे, मोबाईल गेलेला आहे, मंदिरात जे खाली चांदीचे दागिने ठेवलेले होते ते गेलेले आहेत आणि दानपेटीमध्ये एक महिन्यापासून खोललेलं नाही. तर असं एवढा ऐवज सध्या गेलेला आहे गुन्हा आणि लवकर त्याचा शोध सुरू आहे. टीम स्थापन केलेली आहे, तो फुटेज पाहणं चालू आहे. प्रथमदर्शनी 2 तिथपर्यंत दिसत आहेत लोक. आता ह्या ठिकाणी कुणी कामं केली, काय केली, कारण त्याला इथल्या साहित्याचा वापर केलेला आहे चोरी करताना ऑफिसमधल्या. त्या सर्व दृष्टीने अँगलनी लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू आहे.
तर पोलिसांना सर्वतोपरी सहकार्य करत असून या चोरट्यांना शोधून काढण्याची मागणी हेरंब सेवा समितीचे अध्यक्ष अभय सोमन यांनी केली आहे. दरम्यान या चोरीमुळे बुधवारी दिवसभर मंदिर बंद राहणार असल्याची माहिती मंदिर प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
सकाळी आमचे जेव्हा पुजारी आले त्यांनी आम्हाला हे कळवलं की सगळी लॉक वगैरे तोडलेली आहेत, म्हणून आम्ही पटापट सगळेजण इथं जमा झालो. मंदिरातल्या ज्या आमच्या पेट्या होत्या, दानपेट्या, त्या सगळ्या तोडलेल्या आहेत. आमची ऑफिसमधली कपाटं सगळी उघडलेली आहेत. त्याच्यानंतर आमचे चांदीचे दागिने जे असतात गणपतीचे ते सगळे चोरीला गेलेले आहेत. आमचा कॉम्प्युटर त्यांनी नेलेला आहे. DVRचा जो TV असतो तोही नेलेला आहे. कॉम्प्युटरच्या बरोबरचा TV तो पण नेलेला आहे. असं बरंचसं नुकसान आपलं झालेलं आहे. तर आता बघू काय, पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही सगळी तक्रार वगैरे केलेली आहे. पुढचा आता पोलीस तपास करतील. आमच्याकडनं जी मदत लागेल आम्ही त्यांना सगळी करू. आता त्यांची जी काय प्रोसेस आहे ती डॉग स्क्वॉड वगैरे येणारे तसं ते म्हणतायत, त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही कोणालाही एंट्री आत्ता सध्या बंद केलेली आहे. त्यांचं काम झालं की लगेच आमचं मंदिर संध्याकाळपर्यंत उघडेल.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर Metro News ला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या Metro News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.